pryaschit. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. श्रीमंत देखण्या अमोलने अनाथ, लंगडणाऱ्या नीलिमाशी लग्न का केलं? हा प्रश्न नातेवाईकांपासून मित्रांपर्यंत सगळ्यांना पडला होता. सुरुवातीला तर त्याच्या आई-वडिलांनी तर त्याच्या घरी येणंसुद्धा टाकलं होतं. पण तरीही अमोलने तिच्याशी लग्न करून तिला घरी आणलं होतं. तिच्याशी लग्न करून तो खरोखर सुखी झाला होता, शांत झाला होता. पश्चात्तापाच्या आगीत होरपळताना जे चटके त्याच्या मनाला लागत होते त्यातून तो बाहेर पडला होता. जोपर्यंत तू स्वतःची चूक कबूल करत नाहीस तोपर्यंत या त्रासातून तुझी सुटका नाही, गुरुजींचे ते शब्द त्याच्या कानात घुमत राहिले आणि मग हे सगळं घडलं होतं. चूक कबूल करणं म्हणजे सरळ सरळ पोलिसांना जाऊन सरेंडर करणं. मग त्याच्यानंतर हिट अँड रनची केस, मग किती वर्षं जेलमध्ये खितपत पडावं लागेल याचा अंदाजही नाही. गुन्हा करणाऱ्या माणसाला शिक्षा झाली तर त्याच्या दृष्टिकोनातून ते वाईटच, पण निदान त्याचं मन तरी त्याला खात नाही. पण माझं काय? मी तर संपूर्ण दोषी आहे. गुन्हा करताना पकडलो गेलो नाही म्हणून मी निर्दोष होत नाही. कुणी पाहिलं नाही तरी परमेश्वर सतत पाहत असतो. आणि अंतर्मन, त्याचं काय? एक वेळ कोर्ट, न्यायाधीश माफ करतील, देवही माफ करेल, पण अंतर्मन कधीही माफ करणार नाही. मरेपर्यंत आणि कदाचित मेल्यानंतर आत्म्याला ते जाब विचारत राहतील. ती एक चूक, फक्त एक चूक त्याला भोवली. पाच मित्र शुक्रवारी संध्याकाळी आपापली गाडी घेऊन माळरानावर पिकनिकला गेले होते. कुठलंतरी रिसॉर्ट बुक केलं होतं. हातात पैसा असला तर मौजमस्तीबरोबर दुर्बुद्धीसुद्धा आपोआपच येते. खाण्यापिण्याची चंगळ होती. सोबत सिगरेट दारूसुद्धा होती. पण मजेला कुठे अंत असतो? दोन दिवस मजा करून झाल्यानंतरही ती संपली नव्हती. म्हणूनच पिकनिकवरून येतानासुद्धा अमोल दारू प्यायला होता, तीही चढेपर्यंत. त्यात त्याला ड्रायव्हिंग करायचं होतं. प्रमाणाबाहेर घेतल्यामुळे असंही तो चालताना लडखडत होता. मित्राने रवीने सांगितलं, वाटल्यास आज आपण इथे स्टे करू, उद्या पहाटे निघू. पण अमोलला स्वतःवर ओव्हर कॉन्फिडन्स होता आणि तिथेच सगळं नडलं. अरे बाबा, तुला एवढं सांगतोय की एवढी घेऊ नकोस, आपल्याला झेपत नाही तर एवढी घ्यायची नाही ना, रवी म्हणाला. नशेच्या धुंदीतच अमोल म्हणाला, ए गप रे, सगळं झेपावू शकतो मी, मला जास्त ज्ञान द्यायचं नाही, चल बस गाडीत, सोडतो तुला. पण ह्याला धड चालता येत नाही, हा ड्रायव्हिंग कशी करणार? पण तो ऐकायलाही तयार नाही. त्याला रोखायचा प्रयत्न केला तेव्हा त्याने संतोषवर हात उचलला. शेवटी मग त्याचं कर्म आणि तो, असा विचार करून दाटीवाटीने बाकी सगळे संतोषच्या गाडीत बसले आणि अमोल एकटा घाटातून परत यायला निघाला. त्याचा स्वतःवर कंट्रोल नव्हता. गाडी भरधाव वेगाने धावत होती. घाट संपला, गाव लागलं. डोळे ताणून त्याने पाहिलं. कुठेतरी बोर्ड लागला होता, परळी गाव.
तुरळक घरं दिसू लागली होती. रात्रीची वेळ, अंधार पसरलेला. नशेच्या धुंदीत चाललेला अमोल. डोळ्यावर झापडं येत होती. आडोशाला चालत असलेली एक तरुणी. पण हॉर्न द्यावा हेही अमोलला जमलं नाही तेव्हा. त्याचा गाडीवरचा कंट्रोल गेला आणि त्या तरुणीला त्याने धडक दिली. आजूबाजूला फक्त उतरणच होती आणि गर्द झाडीझुडपी. श्वापद नसलं तरी सरपटणारे प्राणी निश्चितच असतील तिथे. फार रहदारीचा रस्ता नव्हता, आडमार्गाचा होता. त्यामुळे वाहनं तुरळक, नाहीच्या बरोबरच. म्हणूनच कदाचित त्या तरुणीचा किंचाळण्याचा आवाज ऐकू आला. ज्या पद्धतीने ती फेकली गेली होती त्या पद्धतीने ती खोल कुठेतरी फेकली गेली असणार आणि एखाद्या दगडाला वगैरे आपटून मरण पावली असणार किंवा जर उतरण खोल असेल तर घरंगळत कुठेतरी जाऊन ती पडली असणार आणि कपाळमोक्ष होऊन ती मृत्युमुखी पावली असणार. मृत्यू कसाही आला असेल याचा अंदाज बांधता आला नाही तरी मृत्यू आला असणार हे मात्र जवळजवळ स्पष्ट होतं. ते पाहून चढलेली धुंदी उतरली आणि त्याने गाडी अधिकच वेगाने सुसाट पळवली होती. जिथे वाट मिळेल तिथल्या आड रस्त्याने तो गाडी घुसवत होता. गावातल्या त्या छोट्या मोठ्या रस्त्यातून कशी कशी वाट काढत तो कुठे चालला होता ते त्याचं त्याला कळत नव्हतं. साधारण पहाटेचे साडेतीन वाजले असतील. त्यानंतर मात्र त्याला पुढे जाता येईना. कुठल्यातरी मैदानात गाडी त्याने आडोशाला उभी केली आणि तिथे त्याला झोप लागली. साधारण दोन अडीच तासाने त्याला जाग आली. त्याचं डोकं जड जड वाटत होतं. उठल्या उठल्या त्याला सगळं कालचंच आठवलं. पिकनिकवरून येताना भरधाव सोडलेली गाडी, त्याने केलेली नशा, ते खेडेगाव, ती उतरण, गाडीवरचा सुटलेला ताबा, गाडीने दिलेली धडक आणि ती तरुणी, तिचा कर्कश आवाज. त्याने डोळे घट्ट बंद करून घेतले. पण त्याचा मोबाईल वाजत होता. रवीचा फोन होता. त्याने फोन उचलला नाही. तो प्रचंड घाबरला होता. आता काही वेळातच आपलं आयुष्य संपून जाईल. आपण स्वतःलाच फार मोठ्या गोत्यात टाकलं आहे. तिथे गेलो की सगळी चौकशी होणार. गाडीचे नंबर तपासले जाणार आणि मग पोलीस आपल्याला पकडणार. आयुष्यातली किती वर्षं जेलमध्ये काढावी लागतील कुणास ठाऊक. सगळीकडे बदनामी होणार. छे छे, हे सगळं मी सहन करू शकत नाही. पण पण आपण काही दिवस घरापासून लांब राहिलो तर? असा विचार त्याच्या मनात येऊन गेला. पण घरचे काय म्हणतील? ऑफिसचं काय होईल? पण या सगळ्या गोष्टी आपल्या प्राणापेक्षा महत्त्वाच्या नाहीत. थोडे दिवस उलटले की पोलीस ही केस रफादफा करतील. मग आपण घरी जायला हरकत नाही. त्याने आजूबाजूला पाहिलं. तो कोणत्या तरी आडगावात होता. खिशात आठवडा जाईल एवढे पैसे निश्चित होते. अजून लोकांची तेवढी वर्दळ वाढली नव्हती. त्याने तोंडाला रुमाल बांधला. पिकनिकसाठी घेतलेली बॅग घेतली आणि तो गाडीतून सरळ बाहेर पडला. चालत चालत आला तेव्हा त्याला एक देऊळ दिसलं. देवळाच्या मागे एक तळं होतं. सगळ्यात आधी त्याने तोंडावर पाण्याचे हबकारे मारले. दोन मिनिटं दगडावर तो तसाच बसून राहिला. तोंडावर पाणी मारता मारता त्याला अचानक रडू यायला लागलं. केवढी मोठी चूक करून बसलो आपण. तरी काल रवी सांगत होता की आजची रात्र इथे काढूया, पहाटे निघूया. पण आपलीच मस्ती, आपण कुणाचं ऐकलं नाही. आता काय करायचं? हळूहळू सगळ्यांचे फोन यायला सुरुवात होतील.
त्याचे आईवडील तसे त्याच्या भावाकडे राहत होते, पण कधीतरी त्यांचा फोन येईलच आणि मग घरी आपल्याला परत जावं लागेल. मग सगळी चौकशी होईल. पुढचं सगळं त्याला दिसू लागलं. पोलीस, चौकशी, जेल झालेली नाचक्की, आयुष्याची बरबादी. पण आपण काही गुन्हा मुद्दामून केलेला नाही. तो आपल्याकडून चुकून घडला आहे. पण कसं पटवून द्यायचं लोकांना? विचार करायला थोडा तरी वेळ हवा होता. नाही नाही, आपण आपल्याला वाचवायला हवं. सध्या आपल्याला या सगळ्यांपासून लपायला हवं. कुठेतरी फरार व्हायला हवं. कुठे, कसं त्याला काही सुचेना. मागे देवळात घंटानाद सुरू झाला. दत्तगुरूंची आरती सुरू झाली होती. त्याचं मन हळूहळू शांत झालं. आपण काही दिवस फरारच झालो तर? कदाचित पकडलेही जाऊ. पण पाहू तेव्हा काय करायचं. निदान आजचं मरण उद्यावर. सुटण्याचा काय मार्ग याच्यावर विचार करायला तरी वेळ मिळेल. त्याने तळ्यातलं थोडं पाणी पिऊन घेतलं. मग त्याने मोबाईल काढला. त्यातलं सिम कार्ड काढलं. दगडाने ठेचून त्याचे दोन चार तुकडे केले आणि तळ्यात या दिशेने त्या दिशेने भिरकावून दिले. मोबाईलचंही तसंच काहीसं केलं. आता तो कुणाला आणि कुणी त्याला कॉन्टॅक्ट करू शकणार नव्हतं, निदान फोनवरून तरी. तो उठला आणि देवळात जाऊन बसला. देऊळ छोटंसं होतं आणि शांतही होतं. त्याचं मनही तसंच शांत झालं. तास दीड तास तो तिथे बसून राहिला. पुजारी पूजा करून गेले होते. त्यानंतर दोन चार लोकांनी येऊन दर्शन केलं होतं. त्या लोकांनी ह्याच्याकडे जरा विचित्र नजरेनेच पाहिलं, कारण याचे कपडे शहरी होते. त्या लोकांनी पायजमा सदरा वगैरे घातलेला. एकाने शर्ट पॅन्ट घातली होती, पण अगदी साधी, कळकट मळकट. बायकांनी गोल पातळ पण डोक्यावर पदर घेतलेला. पहिला विचार त्याच्या मनात आला तो म्हणजे इथे राहायचं असेल तर आपल्याला वेशभूषा बदलायला हवी, आपला चेहरा मोहरा बदलायला हवा. पण आपण मैदानात लावलेली गाडी, त्याच्यावरची नंबर प्लेट, त्याच्यावरून निश्चितच काहीतरी ओळख पटेल. दुपार झाली तरी तो तिथेच बसून होता. शेवटी पुजाऱ्याने विचारलं, गावात नवीन का? त्याने मान डोलावली. जेवणार का? तो काही बोलत नाही ते पाहून पुजाऱ्याने मग एक पत्रावळीत थोडा भात आणि भाजी आणून दिली. अमोलला कडकडून भूक लागली होती. ते अन्न त्याला सुग्रास लागलं. त्याने जेवून घेतलं, पण इथे फार वेळ थांबता येणार नाही हे त्याच्या लक्षात आलं. दुपार क कलत आली तसा तो देवळाच्या बाहेर पडला आणि चालत राहिला. थोडा वेळ इथे तिथे बसून वेळ घालवला. इतर वेळेस वेळ घालवायला एक मिनिटही नसायचा त्याच्याकडे, पण आज मात्र भरपूर वेळ होता. आपण ज्या दिशेने चाललो आहोत, ज्या रस्त्यावर चाललो आहोत, त्या रस्त्यांबद्दल, त्या दिशेबद्दल, अगदी त्या गावाबद्दल त्याला काहीही माहीत नव्हतं. त्या गावाचं नावही माहीत नव्हतं. तो रस्ता कुठे जाणार आहे हेही त्याला माहीत नव्हतं. तो फक्त चाल चालत चालला होता. पायाने चालत होता आणि मनाने मात्र केलेल्या पापापासून पळत होता. संध्याकाळ होऊ लागली तसा तो पुन्हा देवळाच्या दिशेने माघारी फिरू लागला. त्याला खरी चिंता गाडीची होती. अंधार पडू लागला तस तसं लोकांची वर्दळ कमी होऊ लागली. त्याने गाडी जिथे थांबवली होती तिथे जाऊन पाहिलं तर त्या गाडीची अवस्था अगदी वाईट झाली होती. कुणी त्याच्या काचा फोडून ठेवल्या होत्या, कुणी टायर पळवलं होतं. त्याची नजर नेम प्लेटकडे गेली. कोणी तीही खरडून काढली होती. म्हणजे कोणत्या तरी भुरट्या चोराने टायर विकण्यासाठी किंवा गाडीत काही आहे हे पाहण्यासाठी गाडीची चांगलीच नासधूस केली होती.
किंवा गाडी त्यांच्यासाठी अप्रूप असेल म्हणून असं केलं असावं. कारण दिवसभरात त्या रस्त्याने त्याने चारचाकी कार पाहिली नव्हती. ट्रक टेम्पो गेला असेल, पण कार? पाहिलेली त्याला आठवत नव्हती. किंवा गेली असेल तर फार फार एखाददुसरी. रस्तेही कसले ते? नुसत्या पायवाटा होत्या. खाचखळगे आणि दगडांनी भरलेल्या. कुणीतरी सायकलने जावं, स्कूटर घेऊन जावी किंवा मग एरवी बैलगाडीच. एरवी गाडीला ओरखडा पडला तरी त्याचा जीव वरखाली व्हायचा. पण आज गाडीची इतकी वाईट अवस्था पाहून त्याला किंचित बरंच वाटलं होतं. विनासायास पुरावे नष्ट होत होते. मग मात्र तो जास्त थांबला नाही. रेंगाळला नाही. ज्या दिशेने आला होता त्या दिशेने तो परत जायला निघाला. बऱ्यापैकी अंधार झाला होता. रस्त्यावर असलेले उंच दिवे लागले होते, पण तेही फार कमीच होते. रातकिड्यांची किरकिर सुरू झाली होती. अशा भयाण रात्री जायचं तरी कुठे? त्याला घरच्यांची, मित्रांची आठवण झाली. ते सगळेजण फोन करत असतील, काळजी करत असतील. एव्हाना आईबाबांकडे फोन गेला असेल. त्यांनी पोलीस कंप्लेंट केली असेल का? विचाराने त्याची पावलं अधिक भरभर पडू लागली. भूक लागली होती. वाटेत एक टपरी दिसली. चहा मिळेल का? त्याने विचारलं. चाय? एवढ्या रात्री कुठला? वैतागत तो म्हातारा म्हणाला. बाबा, खूप भूक लागलीय, काहीतरी खायला द्या ना. म्हाताऱ्याने बिस्किटचा एक पुडा पुढे केला. पाणी आहे का? अमोलने विचारलं. त्याने प्लास्टिकच्या ड्रमकडे बोट दाखवलं. एवढं अस्वच्छ पाणी कसं प्यायचं हा विचारदेखील त्याच्या मनात आला नाही. त्याने घटाघट दोन तांबे पाणी पिऊन घेतलं. बिस्किटचा पुडा खाल्ला. म्हातारा आश्चर्याने त्याच्याकडे पाहत होता. कुण्या गावचं तुम्ही? त्याने विचारलं. मी वाट चुकलोय. एवढं म्हणत तो गप्प राहिला. तिथे कुठेही राहण्यासाठी हॉटेल वगैरे मिळणार नाही हे निश्चितच त्याला ठाऊक होतं. म्हणून त्याने विचारलं, रात्रभर राहायची सो सोय होईल का इथे कुठे? थोडे पैसे देतो हवे तर. बहुतेक म्हाताऱ्याला दया आली. मांज्या घरी चलतोस? त्याने असं विचारल्यावर अमोलला आनंद झाला. तो म्हाताऱ्याच्या मागे चालू लागला. घर कुठलं? एक झोपडीच होती. तो आत शिरला. चुलीवर काहीतरी शिजत होतं. बाजूला म्हातारी भाकऱ्या थापत होती. सगुने, एक भाकरी जादाची थाप, पावणं आलंय. डोळे किलकिले करून म्हातारी पाहू लागली. म्हाताऱ्याने मग सतरंजी अंथरली. मागं मोरी हाय. तोंडबिंड व्हाय धुवायचं असेल तर धुवून घ्या. अमोल बाहेर पडला. मागच्या बाजूला आला. मोरी होती आणि पुढे टॉयलेटही होतं. तिथे जाईपर्यंत त्याला भीती वाटत होती. कळकट मळकट अस्वच्छ. पण आता चॉईसच नव्हता. त्याने आपली बॅग झोपडीच्या कडेला लावून ठेवली. फ्रेश होऊन आल्यानंतर टॉवेलने तोंड पुसलं. तोपर्यंत म्हातारीने भाकरी आणि भाजी दिली होती. त्याला खाऊन बरं वाटलं. छान थंडगार वारा सुटला होता. म्हाताऱ्याने कांबळं दिलं आणि पडल्या जागेवरच अमोलला छान झोप लागली. पहाटे लवकरच त्याला जाग आली. म्हातारा म्हातारी अजून उठले नव्हते. पण आता इथून निघायलाच हवं होतं. त्याने पांघरुणाची घडी केली. त्याच्यावर पाचशे रुपये ठेवले आणि गुपचूप झोपडीचा दरवाजा किलकिला करून तो बाहेर पडला. जाताना त्याने बाहेर वाळत असलेला म्हाताऱ्याचा सदरा आणि पायजमा मात्र उचलला. रस्त्याने चालताना भीती वाटत होती. त्याला समोर एक छोटी शाळा दिसली.
गेट तुटलेलं होतं म्हणून सहज प्रवेश करता आला. आडोसा पाहून पहिल्यांदा त्याने आपले कपडे बदलले. आपले कपडे बॅगेत टाकले आणि म्हाताऱ्याचे कपडे चढवले. आता निदान त्याला विचित्र नजरेने पाहणारं कुणी नव्हतं. मग तो चालत राहिला. चालून चालून पाय दुखून आले होते. पण एवढं नक्की की तो बरंच अंतर कापून दुसऱ्या गावी आला होता. त्याला एक हॉटेल दिसलं. फार मोठं नव्हतं, पण तो आत शिरला. जमेल तशा गावरान भाषेत त्याने विचारलं, काय काम आहे का मालक? काम शोधतोय म्या. रोजचं तर मिळायचं नाही. आज एक दिवस कर. आज आमचा गणप्या सुट्टीवर आहे. चहा देण्यापासून कप विसळेपर्यंत सगळी कामं त्याने केली. दिवसाचे साठ रुपये मिळाले. तसे त्याच्याकडे पैसे होते, पण हळूहळू स्वतःची आयडेंटिटी लपवण्यासाठी तो या कामांमध्ये स्वतःला गुंतवत होता. निघताना त्याने पुन्हा एकदा हॉटेल मालकाला विचारलं, साहेब, दुसरं काय काम असेल तर सांगा की, लय नड आहे. अरे पण तू आलास कुठून? नाव काय तुझं? मालकाने विचारलं. त्याने ठोकून दिलं, म्या राम, रामपूरहून आलोय. रामपूर? असं तरी तर कुठलं बी गाव नाही. मालक म्हणाले. इथं नाही, जरा दूर आहे. मालक त्याच्या बोलण्यावर गोंधळात पडला. बरं, तुला येतं तरी काय? शिकला आहेस? उगीच अडकायला नको म्हणून त्याने नाही सांगितलं. मग ड्रायव्हिंग येतं? तो हो बोलणार तेवढ्यात त्याला आठवलं, ड्रायव्हिंग म्हटलं की ड्रायव्हिंग लायसन्स आलं. नाही नाही, उगीच पुरावे दुसऱ्याच्या हातात देण्यात अर्थ नाही. दुसरं काहीतरी सांगा की. मग साडीच्या दुकानात काम करशील? मालकाने विचारलं. आणि मग ओळखीने एका साडीच्या दुकानात त्याला नोकरी मिळवून दिली. हळूहळू साड्या कशा विकायच्या, बायकांशी कसं बोलायचं, गिऱ्हाईक कसे पटवायचे हे आता रामला म्हणजेच अमोलला समजू लागलं होतं. आठवड्याभरात त्या कामात तो पारंगत झाला. हळूहळू त्याला तिथली भाषासुद्धा जमायला लागली होती. पंधरा वीस दिवस झाले होते. अजून तरी कोणताही धोका निर्माण झाला नव्हता. फक्त एक दिवस जेव्हा पोलीस दुकानात शिरले तेव्हा तो जाम भ्यायला होता. त्याचे हातपाय कापू लागले होते. पण नंतर कळलं की ते फक्त खरेदीला आले होते. मग तो थोडा शांत झाला. त्याने केस वाढवले होते, दाढी वाढवली होती. डाय न केल्यामुळे काळे केस आता पांढरे झाले होते. कपडे तर त्याने बदललेच होते. भाषासुद्धा येऊ लागली होती. आता तर त्याला स्वतःलाच स्वतःची ओळख पटत नव्हती. दीड दोन महिन्यात साडीवाल्या मालकाची त्याने चांगलीच मर्जी मिळवली. हळूहळू त्याला पॅकिंगचं काम मिळालं आणि मग तिथून कॅशियरचं. हळूहळू का होईना तो नवीन कामात रुळू लागला. मी निराधार आहे, गावात राहायची सोय नाही असं सांगितल्यामुळे मालकाने रात्री त्याला दुकानातच राहण्याची परवानगी दिली होती. मालकाची दोन चार कामं तो जास्तीची करून देत असे. भाजी आणून दे, सामान पोचव, बँकेत पैसे भर वगैरे वगैरे. त्यामुळे मालकही जाम खुश होता. एकदा मालकाने त्याच्या घरी सत्यनारायणाची पूजा ठेवली होती. मदत होईल म्हणून रामला त्याने लवकरच घरी बोलावलं. दुकान बंद होतं, त्यामुळे राम लवकरच मालकांच्या घरी गेला. साफसफाईपासून केळ्याचे खांब, फुलं आणणं, हार करून देणं, प्रसादाची पातेली स्वच्छ करणं, सगळ्या सगळ्या कामात हिरिरीने तो मदत करत होता. पूजेसाठी गुरुजी आले. सगळी चोख व्यवस्था पाहून त्यांना आनंदच झाला.
गुरुजींच्या चेहऱ्यावर समाधान दिसलं. गुरुजींनी पूजा सांगितली. सगळ्यांनी त्यांचे आशीर्वाद घेतले. रामही पुढे झाला. त्यांच्या पायावर डोकं ठेवून त्यानेही आशीर्वाद घेतला. गुरुजी जायला निघाले. ते बाहेर पडले असतील तितक्यात रामच्या लक्षात आलं की त्यांना दिलेला शिधा इथेच राहिला आहे. मालक, गुरुजींचा शिधा राहिला बघा, तेवढा देऊन येतो पटकन. त्याने तो शिधा उचलला आणि तो फाटकाच्या बाहेर धावत धावत गेला. गुरुजी बरेच पुढे गेले होते. हा मागे धावत राहिला. एका टप्प्यात आल्यानंतर त्याने हाक मारली, गुरुजी. गुरुजींनी मागे वळून पाहिलं. धावत धावत राम पुढे झाला. तुमचा शिधा राहिला. गुरुजी हसले. तेवढ्याकरता धाव धावत आलास एवढा? त्यांनी विचारलं. मगाशी विचारलं नाही, पण तू कोण? याआधी तुला कधी इथे पाहिलं नव्हतं. या घरी मी प्रत्येक वर्षी सत्यनारायणाची पूजा घालतो, पण तेव्हा कधी तू दिसला नाहीस. गुरुजींनी विचारलं. रामने मग सांगितलं, मी अलीकडेच कामाला लागलो आहे. मदतीसाठी म्हणून आज घरी आलो. गुरुजींनी क्षणभर त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, पण बाळ, तू फार अशांत दिसतोस रे. असं वाटतं तुला कसली तरी भीती आहे. नक्की काय ते मला सांगता येणार नाही, पण असं काहीतरी वाटलं. राग मानू नकोस हां. ते ऐकून रामच्या डोळ्यात पाणी आलं. हो गुरुजी, मी अशांतच आहे. शांती कशी मिळवावी कळत नाहीये. त्याच्या डोक्यावर हात ठेवत गुरुजी म्हणाले, मग वेळ मिळेल तसा महादेवाच्या देवळात येत जा. डोंगराच्या खाली देऊळ आहे महादेवांचं. रामने हात जोडून घेतले. डोळे बंद केले. नमस्कार केला. डोळे उघडून पाहतो तर गुरुजी निघून गेले होते. अगदी त्या दिवसापासून राम दुकान बंद केल्यानंतर महादेवाच्या देवळात जायला निघाला. तिथली सेवा करायला लागला. गुरुजी मग त्याला तिथला प्रसाद, फळं देत. त्यातलीही काही तो गरिबांना वाटून टाके. मंदिर स्वच्छ करणं, धुवून देणं, देवाला लागणारी भांडी घासून ठेवणं ही सगळी कामं तो सकाळ संध्याकाळ करू लागला. त्याच्या मनाला एक शांती मिळू लागली. पूजा झाल्यानंतर महादेवाच्या पिंडीसमोर बसून तो झालेल्या कृत्याबद्दल रोज माफी मागू लागला. झाल्या गोष्टीला सहा आठ महिने उलटून गेले असतील आणि एक दिवस अचानक समोर ध्यानस्थ बसला असताना त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. काही वेळ तो भावमग्न अवस्थेत होता. डोळे उघडले तेव्हा त्याला खूप शांत वाटलं. राम, आज बराच वेळ ध्यानात बसला होतास. तुझ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली का? गुरुजींनी विचारलं. नाही गुरुजी, उत्तर मिळालं नाही, पण मन मात्र शांत झालं. राम म्हणाला. अरे राम,
अरे राम, चांगलं वाईट सगळं परमेश्वराला अर्पण करून टाकायचं. केलेलं पुण्य परमेश्वराच्या चरणी वाहायचं आणि केलेल्या पापाबद्दल माफी मागायची, प्रायश्चित्त घ्यायचं. तोच खरा पश्चाताप. गुरुजी म्हणाले. प्रायश्चित्त? ते कसं गुरुजी? रामने विचारलं. झालेलं पाप स्वीकारून. असं म्हणून गुरुजी उठले. अचानक रामला काहीतरी वाटलं. हो, मला स्वीकारायलाच हवं. माझं पाप, माझी चूक मला स्वीकारायला हवी. महादेवांच्या पिंडीला नमस्कार करून राम देवळातून बाहेर पडला ते काहीतरी ठरवूनच. त्याच दिवशी त्याने मालकांना सांगून टाकलं की आता मला इथे काम करता यायचं नाही. मालकांनी खूप थांबवायचा प्रयत्न केला, पण आता राम थांबणार नव्हता. त्याला त्याची चूक स्वीकारायची होती. घडलेला गुन्हा कबूल करायचा होता. मालकांनी या ना त्या पद्धतीने कारण विचारून पाहिलं.
राम काही बोलला नाही. मला क्षमा करा, पण आता जाऊ द्या. मी नाही राहू शकत. नाईलाजाने मग मालकांनी त्याला मोकळं केलं. राम निघाला. राम म्हणून त्याची ओळख आज शेवटचीच. उद्यापासून अमोल म्हणूनच तो जगासमोर येणार होता. स्वतःची चूक स्वीकारून, स्वतःचा गुन्हा स्वीकारून तो शिक्षा भोगायला तयार झाला होता. जाता जाता शेवटचं एकदा महादेवाच्या देवळात जावं आणि गुरुजींना नमस्कार करून पुढे जावं असा विचार करून तो देवळात गेला. गुरुजी महादेवांची पूजा करतच होते. पूजा झाल्यानंतर महादेवांच्या पिंडीला त्याने नमस्कार केला. मनोभावे प्रार्थना केली. त्याने गुरुजींना वाकून नमस्कार केला. म्हणाला, गुरुजी, आज या गावातून मी निघतोय. मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. मला माझा गुन्हा स्वीकारायचा आहे. माझी चूक स्वीकारायची आहे आणि त्यासाठीच मी परत चाललो आहे. गुरुजींनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला, आशीर्वाद दिला. महादेव तुझं कल्याण करो. पण असा उपाशी जाऊ नकोस. आज सोमवार आहे. घरी महादेवांच्या प्रसादासाठी खीर बनवली आहे. महादेवांना भोग लावला की मग तुलाही प्रसाद देईन, तेवढा खाऊन जा. खरं तर आता क्षणभर सुद्धा कुठेही थांबायची रामला इच्छा नव्हती, पण गुरुजींचा आग्रह त्याला मोडवला नाही. महादेवांचा प्रसाद त्याला नाही कसं म्हणणार असा विचार करून त्याने होकार कळवला. साडेबाराच्या सुमारास गुरुजींनी देवाला प्रसाद दाखवला. आरतीसुद्धा झाली होती. चल राम, थोडा प्रसाद खाऊन घे असं म्हणून गुरुजी त्याला घरी घेऊन आले. छान शेणाने सा सारवलेलं घर, समोर तुळशी वृंदावन, कापूर धुपाचा सुगंध. रामचं मन प्रसन्न झालं. बाहेरच्या अंगणात ओहोळ वाहत होता. रामने तिथे हात पाय धुतले आणि आत येऊन बसला. गुरुजींनी मग बाहेरूनच पत्नीला आवाज दिला, उमा, दोन पानं वाढ आज, माझ्याबरोबर रामही जेवेल. पत्नीने सांगितल्याप्रमाणे दोन ताटं आणून ठेवली. हं राम, कर रे सुरुवात आता, असं म्हणून गुरुजींनी पाण्याने आचमन केलं आणि स्वतःही जेवायला सुरुवात केली. रामला आतून आज कोणता आनंद होता ते होत होता ते कळत नव्हतं, पण हलकं हलकं वाटत होतं निश्चित. आनंद, परमानंद वाटत होता जणू. जेवण झालं तेवढ्यात गुरुजींनी हाक मारली, अगं अचला, जरा दोन तांबे पाणी आण बाळा. तेवढ्यात दोन तांबे घेऊन एक काळी सावळी उंच किरकोळ बांध्याची मुलगी बाहेर आली. साधे सोज्वळ कपडे घातलेले, पायाने ती लंगडी लंगडत होती. तिला पाहून रामला जरा वाईट वाटलं. गुरुजी आणि पत्नी दिसायला तेजस्वी, एवढे पुण्यवान, पण ही मुलगी अशी का? गुरुजींनी ओळख करून दिली, राम, ही आमची अचला, माझी मानस कन्या आहे. ते ऐकून रामला आश्चर्य वाटलं. मानस कन्या? तोंडातल्या तोंडात तो पुटपुटला. पाण्याचे तांबे ठेवून अचला पुन्हा आत गेली. गुरुजींच्या पत्नीने समोरची ताटं उचलली. त्याही आत गेल्या. हात धुवून गुरुजींबरोबर राम थोडा वेळ बाहेरच्या तुळशी वृंदावनापाशी बसला. हो रे, मानस कन्याच. आम्हाला मूल बाळ नाही, तेव्हा आम्ही हिला कन्या मानलं. हिची कहाणी पण अजब आहे, असं म्हणून गुरुजी थांबले. रामला जरा उत्सुकता वाटली. काय कहाणी आहे हिची? रामने विचारलं. सांगीन, पण उगीच तुला वेळ व्हायचा. तुला निघायचंय ना?
गुरुजी असं म्हणताच रामला आठवलं, अरे हो, खरं तर आता आपल्याला निघायला हवं. पण तरीही त्याला काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटलं. राग येणार नसेल तर एक विचारू का गुरुजी? अचला तुमची मानसकन्या. आता या वयात तिने तुम्हाला आधार द्यायला हवा, पण खरं तर तुम तुम्हालाच तिला आधार द्यावा लागतोय. पुढे रामला बरंच काही विचारायचं होतं, पण तो बोलू शकला नाही. मग गुरुजी हसले, शांत शांत हसले. अरे राम, कुणी कुणाला आधार देत नाही. आधार देणारा सावरणारा तो महादेवच. आपण फक्त निमित्त मात्र. आणि ती काय लहानपणापासून माझ्याकडे वाढलेली नाही, अलीकडेच तिची भेट झाली आहे. म्हणूनच म्हटलं ना, तिची कहाणी थोडी वेगळीच आहे. मग मात्र रामला राहवलं नाही. काय कहाणी आहे तिची गुरुजी, सांगा ना, रामने विचारलं. बरं, साधारण आठ महिन्यांपूर्वीची गोष्ट. तो पहिला श्रावणी सोमवार होता. प्रत्येक श्रावणी सोमवारला मी परळी गावात पूजेला जातो. तिथे महादेवांची स्वयंभू मूर्ती आहे. पाच फण्याचा नाग येतो तिथे. पण पहाटे जाऊन पूजा करावी लागते. एवढ्या सकाळी त्या आडगावात वाहन मिळत नाही, म्हणून एक दिवस अगोदर तिथे जाऊन राहतो. कोणत्याही वर्ष वर्षी शंभू महादेवाने ती पूजा काही चुकू दिली नाही अजून. या वर्षीसुद्धा मी असाच निघालो. साधारण मध्यरात्र असेल, अडीच तीनचा सुमार. स्नानादी आटपून मी देवळात चाललेलो. नदीकाठच्या परिसरात ते देऊळ आहे, उतरणीला लागून. तोंडाने महादेवांचा जप चाललेला. भरभर पावलं उचलत मी जात होतो आणि तेवढ्यात एक किंकाळी ऐकू आली. पाहिलं, कुणीतरी एक व्यक्ती घरंगळत खाली येत आहे. मी धावलो, त्या व्यक्तीला पकडलं. पाहतो तर काय, चांगली तरुण ताठी मुलगी, पण डोक्याला जबर जखम झालेली. बहुतेक कुठल्या तरी वाहनाचा धक्का लागला असणार. मी इथे तिथे पाहिलं. काही वेळापूर्वी बाजूने जी सुसाट गाडी गेली तिचाच धक्का लागला असणार असा मला अंदाज आला. या मुलीला वाचवायला तर हवं होतं. तिला मी पाठीवर टाकलं. कसाबसा देवळात घेऊन आलो. महादेवांना प्रार्थना केली. परळी गाव आडगाव, तिथे डॉक्टर नाहीत, कसली सुविधा नाही. कोणत्या तरी वैद्याने कसला तरी लेप आणला आणि तो लावला. महादेवांचं अखंड नामस्मरण मी चालू ठेवलं. काही तासाने या मुलीला शुद्ध आली. शुद्ध तर आली खरी, पण तिला बोलता येत नव्हतं. महादेवाची पूजा आटपली. कुणीतरी मग आम्हाला आमच्या गावी आणलं. पोलिसांना मी कळवलं, पण तिची ओळख पटत नव्हती. तिला घेऊन मी हॉस्पिटलमध्ये गेलो. काही दिवस तिच्यावर उपचार केले, पण ती मुलगी बोलत नव्हती. तिला काही आठवत नव्हतं. शेवटी पोलिसांच्या परवानगीनेच तिला मी घरी आणलं आणि तेव्हापासून ती इथे आहे. शंभू महादेवांची कृपा केवढी की गेल्या चार महिन्यांपासून ती बोलायला लागली आहे, पण आठवत मात्र काही नाही. ते सगळं ऐकून अमोलला दरदरून घाम फुटला. परळी गाव, ती उतरण, आठ महिन्यांपूर्वीची गोष्ट, पहिला श्रावणी सोमवार. गुरुजी, मला सांगा तो दिवस कोणता, तारीख काय होती? गुरुजींना आश्चर्य वाटलं. का रे, काय झालं? मी पाया पडतो, आधी मला तारीख सांगा. दिवस म्हणजे सोमवारच आणि तारीख सहा, म्हणजे तोच दिवस होता. रविवारी रात्री पिकनिकवरून आपण निघालो होतो. रव रविवारची मध्यरात्री आणि सोमवारची पहाट. होय होय, सहा तारीखच. पहिला श्रावणी सोमवार, परळी गाव, ती उतरण. गुरुजी आठवून सांगा, या मुलीने त्या दिवशी पिवळे कपडे घातले होते काय?
होय होय पिवळेच. पण तुला कसं रे ठाऊक? रामने मग त्यांच्या पायावर लोळण घेतली आणि सगळी गोष्ट सांगितली. गुरुजींनी त्याला उठवलं. राम, तुझी चूक तू स्वीकारलीस आणि तुला पश्चात्ताप झाला तेच खरं तुझं प्रायश्चित्त. त्या मुलीचं खरं नाव मला माहीत नाही. एवढ्या रात्री तिथे ती काय करत होती तेही ठाऊक नाही. पण मी तिचं नाव अचला ठेवलं आहे. तिचीही तू माफी माग. तिला झालेला प्रसंग आठवतोय, पण त्या आधीचं काही आठवत नाही. गुरुजी, मला अचलाशी लग्न करायचं आहे. खऱ्या अर्थाने माझी चूक मला स्वीकारायची आहे. मी शहरात जाऊन तिच्यावर चांगल्या डॉक्टरांकडून उपचार करून घेईन. जोपर्यंत तिला आठवत नाही तोपर्यंत मी प्रयत्न करणार आहे. गुरुजींचे डोळे ओलावले. पण राम, मी तिला अशीच तुझ्याकडे सोपवू शकत नाही. तुझी संपूर्ण माहिती मिळाल्याशिवाय, चौकशी केल्याशिवाय, पोलिसांची परवानगी घेतल्याशिवाय मी तिचं तुझ्याशी लग्न लावू शकत नाही. त्याआधी मला अचलाशी पण बोलावं लागेल. परळी गावात त्या दिवशी तो एकच अपघात झाला होता. कोणत्याही इतर अपघाताची किंवा मृत्यूची नोंद नव्हती, अशी पोलिसांकडून माहिती मिळाली. गुरुजी स्वतः राम उर्फ अमोलच्या घरी आले. त्याच्या पालकांना भेटले. सगळी गोष्ट सांगितली. त्याचं घर, शिक्षण पाहिलं. अचलाशी बोलले. तिला समजावलं आणि मग कुठे अचला आणि अमोलचा विवाह झाला. आज तब्बल तीन वर्षांनी डॉक्टरांच्या अथक प्रयत्नांनंतर आणि शिवशंभूच्या कृपेमुळे अचलाची स्मृती परत आली. अचला विश्रामपूरची राहणारी. आईच्या उपचारासाठी ती आईला घेऊन एसटीने प्रवास करत होती. वडील गेल्यापासून तिच्या आईला वेडाचे झटके येऊ लागले होते. म्हणूनच चांगल्या गावातल्या एखाद्या डॉक्टरकडे म्हणूनच चांगल्या गावातल्या एखाद्या डॉक्टरकडे दाखवून यावं यासाठी ती चालली होती. एसटी थांबली तेव्हा फ्रेश होण्यासाठी आईला घेऊन ती खाली उतरली. आईसाठी चहा घेत असतानाच आई कुठेतरी पळाली आणि अचला तिच्या मागे. कुणीतरी सांगितलं की एक वृद्ध बाई या उतरणीवरून खाली जाताना पाहिलं आणि म्हणून ती धावत पळत आईला शोधायला जात होती आणि तेवढ्यात गाडीचा धक्का लागला. त्यानंतर चौकशीअंती कळलं की तिच्या आईला कुणीतरी हॉस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं, पण काही दिवसातच त्या वारल्या. अचलाचं नाव अचला नव्हतं, नीलिमा होतं. आई गेली हे कळल्यावर तिला खूप दुःख झालं. पण होणाऱ्या गोष्टी टळत नसतात. अमोलने तिची माफी मागितली. गुरुजींनासुद्धा समजावून सांगितलं. आता इतक्या वर्षांनंतर सगळं स्थिर झालं आहे. अमोल गायब झाला ते
अमोल गायब झाला तेव्हापासून त्याचे आईवडील दुःखाने हैराण झाले होते. बरीच शोधाशोध झाली पण त्याचा कुठेही पत्ता लागला नव्हता. तो घरी आल्यामुळे त्यांना खूप आनंद झाला होता. सुरुवातीला त्यांनी नीलिमाला स्वीकारलं नव्हतं, पण गुरुजींनी समजावलं, अमोलने समजावलं आणि मग त्यांनी आनंदाने स्वीकारलं. नीलिमा आल्यापासून अमोलचं आयुष्य बदललं. दारू सिगारेट सुटली. मुख्य म्हणजे तो श्रद्धाळू झाला. महादेवांची तो रोज पूजा करतो. मनाने नीलिमाला आपली पत्नी स्वीकारून स्वतःची चूक खऱ्या अर्थाने मनापासून स्वीकारायला तयार झाला म्हणून महादेवाने पण त्याला तारलं. ज्या शांतीच्या तो शोधात होता ती काय असते ते त्याला खऱ्याखुरा पश्चात्तापानंतरच समजली.